नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दत्त जयंती निमित्त मंगेश पाटील यांच्या निवासस्थानी आईसह सपत्नीक होम हवन. वाडा तालुक्यातील चिंचघर गावातील मोरेश्वर निवासस्थानी दत्त मंदिराचा 12वा वर्धापन दिन दत्त जयंती निमित्त दत्त जयंती उत्सव व पालखी सोहळा संपन्न होत आहे. गुरुवार दिनांक 12 डिसेंबर ते शनिवार दिनांक 14 डिसेंबर पर्यंत अनेक कार्यक्रमाचे आयोजन यावेळी करण्यात आले आहे. यामध्ये गणेश पूजन, पुण्य हवन, पादुका पूजन, ब्राह्मण वरण, नवचंडिका पाठ आरंभ, हरिपाठ, भजन, गजर भक्तीचा इत्यादी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या सोहळ्याचा लाभ घेण्यासाठी माजी उपसभापती मंगेश पाटील व मेघना मंगेश पाटील यांनी पंचक्रोशीतील सर्व दत्तभक्तांना आग्रहाचे आमंत्रण केले आहे. यावेळी हा सोहळा 11 वर्षापासून सातत्याने चालू असून 3 दिवस अखंड भगवंताचं नामस्मरण चालू असतं. यामध्ये होम हवन करताना मंगेश पाटील आपल्या आईसह सपत्नीक होम हवन करताना दिसून आले. IndiaNews28 साठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.